Shelke सवेतून बोलते. तर मला एक छोटंसं भजन सादर करायचं आहे. कोणी म्हणता परस्वर, कोणी म्हणता घरदार, कोणी म्हणता परस्वर, कोणी म्हणता घरदार, Gharadara chi garaj nahi maLa ga, हरीचे भजन कुठाय पाहू चला ग. घरादाराची गरज नाही मला ग, हरीचे भजन कुठाय पाहू चला ग. कोणी म्हणता मोटर गाडी, कोणी म्हणता हेली माडी, कोणी म्हणता मोटर गाडी, कोणी म्हणता हेली माडी, हायली माडीची गरज नाही मला ग, हरीचे भजन कुठाय पाहू चला ग. हैली माडीची गरज नाही मला ग, हरीचे भजन कुठाय पाहू चला ग. कोणी म्हणता पैसा अडका, कोणी म्हणता सोनं नाणं, कोणी म्हणता पैसा अडका, कोणी म्हणता सोनं नाणं, सोन्या नाण्याची गरज नाही मला ग, हरीचे भजन कुठाय पाहू चला ग. सोन्या नाण्याची गरज नाही मला ग, हरीचे भजन कुठाय पाहू चला ग. कोणी म्हणता कोणी म्हणता भजन कीर्तन, कोणी म्हणता हरी कीर्तन, हरी कीर्तनाची गरज हाय मला ग, हरीचे भजन कुठाय पाहू चला ग. हरी कीर्तनाची गरज हाय मला ग, हरीचे भजन कुठाय पाहू चला ग. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझे हे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी असे म्हणा. धन्यवाद.